नावं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपल्यासोबत ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आहेत. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. maharashtra भूषण आहे, त्यानंतर आता लगेच पद्मश्री पुरस्कारानं तुम्हाला गौरवलं जात आहे. या क्षणी काय मनात भावना आहेत?
Thank you, thank you very much, thanks. भावना म्हणजे काय, भावना उचंबळून आलं जसं म्हणेन मी.
<laughs>
तर काय म्हणजे maharashtra भूषण मिळालं म्हणजे maharashtra झालं, आता समजा इंडियाचं जे हे होतं ते मिळालं, त्याबद्दल म्हणजे ते पुढची स्टेज गाठली याबद्दल मला खरोखरच मनापासून आनंद.
हो,
आणि तुमचा आनंद तुम्हाला, तुम्ही जो आनंद तुम्हाला आला ना, हा माझा जास्ती मोठा आनंद आहे समोर.
ही एक आपल्या कार्याची पोचपावती नक्कीच पुन्हा मिळाली आहे.
ॲब्सोल्युटली. मला म्हणजे त्याने म्हणजे शिक्काच म्हणतात की तू चांगलं काहीतरी करतोय, बस.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
अ, तुम्हा तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आपण abp maza ला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. हो, Okay okay. abp maza ला पण माझ्यातर्फे धन्यवाद की तुम्ही जबरदस्त फोन करून मला तुम्ही चौकशी केली त्याबद्दल. Thank you very much, thank you.
Thank you sir, thank you. आणि यानंतर आता इतर काही बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालेला आहे. दोन दिवसांच्या उपचारानंतर कराडला डिस्चार्ज मिळाला आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये त्याच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू होते. उपचार झाल्यानंतर कराडची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली. पोट